नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ANewU चॅनलवर आपला प्रवास चालू आहे, आपले स्वप्न आणि आपले गोल्स कसे पूर्ण करायचे. आणि बऱ्याच वेळेला आपण जेव्हा आपल्या स्वप्नांचा वगैरे विचार करतो तर आपण असा विचार केला की आपल्या हातात काय आहेत ह्या ह्या बाबतीत, तर मग आपण असं म्हणतो की आपल्याला कशाची गरज आहे, काय संसाधनं, रिसोर्सेस काय हवे, तर वेळ लागतो, पैसा लागतो. पण ह्या दोन्ही गोष्टींबरोबर म्हणजे आणि नॉलेज वगैरे ते तर असतंच, पण अजून एक गोष्ट आपल्याला लागते आणि ती फार महत्वाची आहे, त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही आपल्याकडनं, आणि ती म्हणजे ऊर्जा किंवा एनर्जी. सो कधी कधी बघा की ऊर्जा कमी असेल आपल्याकडे तर मग आपण आपल्याकडे वेळ असला, पैसे असले, सगळं बाकी असलं तरी सुद्धा कधी आपल्याकडनं आपल्या स्वप्नांवर, आपल्या गोल्सवर काम केलं जात नाही, कारण आपल्याकडे आतनं तर ती चेतना नसते, आतनं तो उत्साह नसतो की आपण आपल्या आयुष्यात काहीतरी प्रगती करावी असं. तर मग आज ह्या व्हिडिओमध्ये मी सात अशा गोष्टी शेअर करणार आहे की जिथे बघा की तुमची ऊर्जा ह्या गोष्टींमध्ये तर वाया जात नाहीये, खर्च होत नाहीये ना, मग तर ती कशी आपल्याला वाचवता येईल यासाठी या गोष्टी लक्षात असणं महत्वाचं आहे, कारण लक्षात येत नाहीत. आणि बघा बऱ्याच वेळेला असं होतं की आपण काही काही गोष्टी आपल्याला ना आपल्याला करायची इच्छा असते, पण आतनं ते आपल्याला असं वाटतं की नाही, मला आता शक्तीच नाहीये माझ्यामध्ये ह्या गोष्टी करायची आज असं. सो असं आपल्याला करायच्या गोष्टी पुढे पुढे जातात. सो म्हणून थोडंसं लक्ष देऊया की आपण ऊर्जा कुठे जाते ह्याच्याकडे आणि मग त्याच्यावर काम करूया. सो पहिली गोष्ट कशात आहे की ज्याच्यामध्ये खूप ऊर्जा खर्च होते ती म्हणजे दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणे. सो असं आहे ना, प्रत्येकाला आता आपण तर एवढं सबकॉन्शियस माइंड प्रोग्रामिंग हे ते चॅनलवर बघितलेलं आहे. सो प्रत्येकाची एक आयुष्याकडे बघण्याची एक दृष्टिकोन असतो, तो त्यांच्या आधीच्या ह्याच्यामुळे झालेला असतो आणि मग त्याच्यामुळे त्यांचा आपल्या आयुष्याबद्दलचं काहीतरी मत असू शकतं, आपल्या वागण्यावर, बोलण्यावर, आपण काय घालतो त्याच्यावर, सगळ्यावर लोकांचं काहीतरी मत असू शकतं. पण आपण त्या मताला किती महत्व द्यायचं आणि त्यांच्या मताने आपल्याला किती वाईट वाटून घ्यायचं, किंवा ते काय सारखं हा विचार करायचा की ते काय म्हणतायत, ते काय हे करतायत, किंवा आता तर हल्ली सोशल मीडियावर आपण बघतो की सारखे लाईक्स आणि ह्याचं, मग ते इतके लाईक्स नाही आले किंवा काय, तर असं इतका जर का आपण दुसरे काय म्हणतात याचा विचार करायला लागलो तर मग आपली ऊर्जा खरंच खूप कमी होते. तो बघा तुम्ही, आणि उगीचच आपण ड्रेन वाटतो की हा विचार करून की त्यांना राग, काहीतरी टाकलं तरी मग त्यांना राग नसेल ना आला, त्यांना काय वाटतंय असं ते म्हणणार तर नाहीत ना काही, असं यासारख्या विचार जो आपल्या डोक्यात सुरू असतो त्याच्यामुळे खूप ऊर्जा खर्च होते. सो हा एक गोष्ट आपण कमी, बंद लगेच होत नाही, कमी करायला पाहिजे पहिल्यांदा, आणि मग हळूहळू आपल्याला लक्षात यायला लागतं की खूप एनर्जी वाचते असं केलं की. आता दुसरी गोष्ट काय आहे, तर दुसरी आहे की बऱ्याच वेळेला पुढे जाताना ना आपल्या मागील आयुष्यात जे काही घडलेले आहे त्या गोष्टी आपल्या बरोबर आपण घेऊन जात असतो, आणि मागच्या ज्या काही चुका असतील ना तर सारखं त्या चुकांचं एक मनात सारखं एक दडपण असतं, किंवा आपण सारखं त्या गोष्टींचं की नाही हे मागे चूक झालेली आहे, आता पुढे जाताना हे मला नाही करायचं, हे मला नाही करायचं, असा जो आपण सारखा विचार करत असतो, ती गोष्टीची आठवण काढत असतो.
तर त्यामुळे देखील ना खूप ऊर्जा कमी होते. तर सगळ्यांच्या हातनं काही ना काही चुका झालेल्या असतात, पण असं आहे की मग त्या चुकांचं काय करायचं की आपण त्याच्यातनं काय शिकायचं आहे ते शिकणं फक्त म्हणजे त्यातला जो लेसन आहे तो फक्त आपल्या बरोबर घ्यायचे, शिकवण घ्यायची, तो लेसन काय असेल तो घ्यायचा आहे. ती जी आठवण आहे ती मागे सोडायची आहे. कारण आपण काय होतं पुन्हा पुन्हा त्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा ते आपण ते पुन्हा जगल्यासारखं होतं आणि मग त्याची खूप त्याच्यामुळे आपली एनर्जी वेस्ट होते. सो म्हणून फक्त आपल्याला विसरायचं नाहीये की आपल्याला हे झालेलं आहे, म्हणजे ते आपल्याला त्याची त्यातली शिकवण रूपात आपल्यामध्ये ते ठेवायचं आहे. प्रत्येक गोष्ट गोष्ट मागची सारखी आठवून स्वतःला दोष देण्याचा काहीही उपयोग होत नाही, खूप एनर्जी वेस्ट होते. आता तिसरी गोष्ट काय आहे, तर तिसरी आहे की सर्वांना खुश करणे. सर्वांना खुश करणे ही एक अशी गोष्ट आहे ना की कितीही प्रयत्न केला तरी ती होत नाही. आणि बऱ्याच वेळेला आपणच इतक्या अपेक्षा सेट करून ठेवतो लोकांच्या, आणि मग ते काय जितकं त्यांच्या अपेक्षा वाढतच जातात आणि मग आपल्या लक्षात यायला लागतं की आपल्याला सगळं पूर्ण करणं शक्य नाहीये आणि कुणालाच नसतं ते फिजिकली, म्हणजे शारीरिकरित्या नसतं, मानसिक नसतं, आर्थिक नसतं. सो त्यामुळे हे सगळ्यांना कायम खुश ठेवता येईल आपल्याला हे आपण विसरायला पाहिजे, कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण स्वतःला विसरतो आणि मग आपल्याला मग ती चिडचिड व्हायला लागते, खूप दमल्यासारखं वाटायला लागतं, एनर्जीच नाही असं वाटतं. सो हे स्वतःशी आधी हे करून घ्यायचं की मला हे शक्य नाहीये की सगळ्यांना कायम मी खुश ठेवू शकेन. थोडंसं प्रयत्न तर आपण सगळे करतो, पण त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे पण लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. आपल्या गोलसाठी वेळ काढणं, रिसोर्स ठेवणं, ह्या सगळ्या पण तेवढ्याच महत्वाच्या आहेत आपल्या आयुष्यात. हे आपण कारण आपल्या लिस्टमध्ये आपण शेवटी असलो तर उपयोग होत नाही. त्यामुळे आणि हे कितीही केलं तरी ती अशी गोष्ट ना की ती शक्य नाहीये सगळ्यांना कायम, कारण प्रत्येकाच्या वेगळ्याच अपेक्षा असतात आणि मग ते वाढत जातात. सो म्हणून तिथे एक लक्ष देणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट झाली. आता चार चौथी गोष्ट काय आहे की अशा गोष्टींवर ऊर्जा खर्च करणं की ज्या आपल्या कंट्रोलच्या बाहेर आहेत. सो बऱ्याच वेळेला आपले अशी हे असते की आपला आपण त्याच्यामध्ये डायरेक्टली काहीच करू शकत नाही, पण आपण त्याचा विचार करून करून आपण स्वतः दमायला लागतो. सो म्हणून कुठल्या गोष्टींमध्ये आपण काही करू कॉन्ट्रीब्युट करू शकतो का, आपण काही बदल घडून करू शकतो का, अशाच गोष्टींवर आपली म्हणजे सगळा एनर्जी खर्च व्हायला पाहिजे. ज्या गोष्टी आपल्या ह्याच्या बाहेर आहेत त्यांची म्हणजे इतर लोकांची काळजी असेल, इतर लोकांचा विचार असेल, किंवा ते का करत नाहीयेत या गोष्टी, हे का करत नाहीयेत, असे जे आपल्यासारखे डोक्यात विचार चालू असतात आणि ते ऐकतच नसतात, म्हणजे त्यांना सल्ला देऊनही उपयोग नसतो. सो मग हे नुसतंच आपण जे हे करत असतो स्वतःचा विचार मनामध्ये, तर त्या गोष्टींनी खूप एनर्जी खर्च होते. सो हे एक महत्वाची गोष्ट आहे चौथी.
पाचवी गोष्ट काय आहे? पाचवी गोष्ट आहे की इतरांशी तुलना करणे. तर बघा की प्रत्येकाच्या म्हणजे आपल्या आयुष्याच्या प्रवासामध्ये वेगवेगळे टप्पे लोकांच्या वेगवेगळ्या वेळेला येऊ शकतात. सो आपण जर का सारखं हे तुलना करायला लागलो की ह्या लोकांना इतक्या वर्षी यश मिळालेलं आहे किंवा ह्यांचा इतका वर्षी बिझनेस झालेला आहे किंवा ह्यांच्या मुलांचा आता इतके असं काही त्यांनी गाडी घेतलेली आहे आणि माझ्या अजून काही मुलांचं सेटल नाही आहे, कुणाचं लग्न झालेलं आहे किंवा माझं लग्न झालं नाही आहे लग्न किंवा माझ्या मुलांचं झालं नाही आहे असं. सो हे असं हे प्रत्येकाचे हे टप्पे वेगवेगळे असू शकतात, प्रत्येकाला वेगवेगळ्या टप्प्यावर यश मिळू शकतं. सो अशी जी काही तुलना करणे, आणि हल्ली सोशल मीडियामुळे ती जास्त झालेली आहे, तर त्यामुळे हे इकडे इकडे म्हणजे वेकेशनला गेले आणि आपल्याला जमायला जायला जमत नाही असं. सो अशाने बघा नुसतं हे तुलना करत बसण्याने तर आपल्या आयुष्यात काहीच फरक पडणार नाहीये. आणि खूप या सगळ्या विचारांनी या सगळा जो हेवा वाटतो, फोमो ज्याला म्हणतात की फिअर ऑफ मिसिंग आउट, ते या सगळ्यामुळे एनर्जी खूप खर्च होते. सो हे इथे पण एक लक्ष द्यायची खूप गरज आहे. आता सहावी कुठली गोष्ट आहे? सहावी आहे की बऱ्याच वेळेला आपण परफेक्शनच्या मागे लागतो. तर मागे पुस्तक घेतलेलं आहे एव्हरीथिंग is figure आउटेबल, तर त्याच्यामध्ये खूप छान हे आहे की प्रोग्रेस not perfection, की म्हणजे आपलं आहे त्याच्यापेक्षा आपण आपली काहीतरी प्रगती व्हायला पाहिजे. आपण लगेच काही परफेक्ट होणार आहे का? तर नाही. सो हे आपण स्वतःला आधी सांगायला पाहिजे की मला आहे त्याच्यापेक्षा प्रगती करायची आहे. आपण ANewU चॅनलचं आपलं तेच मेन आहे, आपण आपल्या स्वतःमध्ये वेगवेगळ्या प्रकारे कसा बदल करून आपण पुढे जातो आहे. सो हे आपण जर का प्रत्येक गोष्टीसाठी परफेक्ट होण्यासाठी वाट बघायला लागलो किंवा परफेक्ट नाही म्हणून आपण त्यासाठी वाईट वाटून घ्यायला लागलो, काळजी करायला लागलो, चिंता करायला लागलो की हे आहे का नाही, परफेक्ट झालंय का नाही असं, तर ते त्याच्यानी पण खूप एनर्जी आणि वेळ वाया जातो. सो म्हणून हे लक्षात ठेवायचं की आधीपेक्षा आपलं चांगलं झालंय ना, हे महत्वाचं आहे. मग अगदी अभ्यासात असेल, कुठल्या नोकरीच्या ठिकाणी, बिझनेसमध्ये असेल, तुमचं युट्यूब चॅनलचा काहीतरी असेल, सगळ्यामध्ये, कारण आपण केल्याशिवाय तर प्रगती होत नाही. कारण परफेक्टची वाट बघत बसलो तर काहीच घडत नाही, नुसतंच आपण मनामध्ये आपले नुसते विचार आणि डोक्यात विचार चालू राहतात. सो हे लक्षात ठेवायचं नेहमी. आणि सातवी गोष्ट कुठली आहे की ज्याच्यामध्ये एनर्जी खर्च होते की आपण अनप्रोडक्टिव्ह आर्ग्युमेंट्स, म्हणजे जे आपण वाद घालत बसतो इतरांशी, ज्याच्यातनं काही निघणार नसतं हे माहिती असतं बऱ्याच वेळेला आधी, तर अशा गोष्टींमध्ये वाद घालून आपला एनर्जी खर्च होते, आपला वेळही वाया जातो आणि खूप चिडचिड पण होते. आणि असं बघा की तुम्ही तुमचा कोणाशी वाद झाल्यानंतर तुम्ही अजिबात तुमचं मन राहत नाही की आपण आपल्या काहीतरी गोल्सवर काम करावं, आपल्या स्वप्नांवर काम करावं, व्यायाम करावं, जे काही आपल्या ठरवलेल्या गोष्टी पण राहून जातात. आपण नुसतं ह्याच विचारात नंतर खूप वेळ असतो, म्हणजे ते वाद संपल्यानंतर पण आपल्या डोक्यात हा विचार सारखा चालू असतो की असं कसं म्हणू शकतात ते, हे का असं, एवढं कसं कळत नाही त्यांना, मी एवढं सांगायचा प्रयत्न करते जीव तोडून तरी त्यांना काही पटतच नाहीये. सो हे आपल्या मनातली कॉमेंट्री नंतर कितीतरी वेळ ते वाद संपल्यानंतर चालू असते. सो काही वेळेला आता आपण लग्नाचा म्हणजे मॅरेजसाठीचे जे टिप्समध्ये पण एक होता, you have to agree to disagree, की ठीक आहे प्रत्येकाची काहीतरी वेगळी मतं असू शकतात आणि ती त्यांचं मत आपल्यापेक्षा समोरच्या व्यक्तीचं, मग ऑफिसमध्ये असेल, घरी असेल, जवळची व्यक्ती असेल, फ्रेंड्स असतील, कोणी असेल, त्यांचं मत वेगळं आहे. आपण प्रयत्न केला त्यांना समजून द्यायचा, पण नाही त्यांना पटत तर ठीक आहे. सो असं म्हणलं की आपण त्याच्यातनं आपण आपला अजून त्याच्यामध्ये वेळ आणि एनर्जी घालवण्यात काहीच अर्थ नसतो. आणि तो वाद सोडून इतर बघा तुम्ही सकाळी सकाळी कोणाबरोबर वाद झाला ना तर दिवस अख्खा वाया जातो, दिवसभर आपल्या डोक्यात ते चालू असतं मागे. त्यामुळे आपला अजिबात हे होत नाही, लक्ष लागत नाही कशामध्ये आणि खूप दमल्यासारखं होतं. म्हणजे शाब्दिक वाद असला ना तरी ते अक्षरशः फिजिकली वादासारखं, कोणाशी भांडण मारामारी झाल्यासारखं आपण दमतो डोक मनाने. सो हे असं थोडंसं आधीच विचार करायला, कारण काही लोक तर असे असतात की त्यांना अजिबातच ऐकून घ्यायचं नसतं, त्यांची मतं इतकी ठाम असतात की त्यांच्यासमोर तुम्ही काहीतरी उगीचच मतं मांडणे वगैरे म्हणजे तर आता एकदा आपल्याला लक्षात घ्यायला लागतं की ही व्यक्तीची इतकी ठाम काही गोष्टी आहेत की त्याच्यात काही बदल होणार नाहीयेत. सो मग आपण आपल्या त्यांच्या त्यांना समजावण्यामध्ये कशाला ऊर्जा खर्च करायची. सो हे इथे आपल्याला थोडंसं रिफ्लेक्ट करायला लागतं, थोडंसं विचार करायला लागतो की आपल्याकडनं अशा काही गोष्टी तर होत नाहीयेत ना की आपण उगीचच आपली ऊर्जा खर्च करतो आहे आणि जिथे ती जायला पाहिजे. कारण हे सगळं आहे ना की आपण एनर्जी पण आपल्याला आपल्या गोल्सकडे आहे तर ती ती वळवावी लागते, नाहीतर वेळ जसं खर्च होतो तशी एनर्जी पण खर्च होतेच. त्यामुळे आपल्याला ती चांगल्या गोष्टींसाठी, सकारात्मक गोष्टींसाठी ती वळवायची आहे. म्हणून जिथे जिथे ही अशी वेस्ट होते आहे, जिथे ती वाया जाते आहे ऊर्जा आपली, ती थांबवल्या तर मग आपोआपच तिथली एनर्जी वाढते आणि अन्यूच्या ह्याच्यावर आपली अजून प्रोग्रेस होते असं म्हणते. सो बघा आज या गोष्टी मला तुमच्यावर शेअर करायच्या होत्या. आवडल्या तर नक्की लाईक करा. या सातपैकी कुठल्या पॉईंटवर तुम्हाला काम करावं असं वाटतंय बघा, मला सांगा आणि ज्यांना उपयोग होईल त्यांच्याबरोबर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.